राहावी तिघी अशी. हा सर आले इकडे सर आले.
सव्वीस जानेवारी
आता काढा काढा ना, तिघींचा बरोबर आला पाहिजे.
दोन हजार चोवीस महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी या कंपनीच्या कार्यरत असलेल्या असलेल्या या कर्मचारी आपण पाहताय.
ह्यांना काढू द्या.
सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसचा ध्वज
ओ माने साहेब डोळे दाखतात.
आणि माझे असणारे सर्व स्टाफ मित्र, माझे सहकारी.
ओके, एक घ्या की.
आणि आज ही भेट झाली ती म्हणजे या असणाऱ्या सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसचा ध्वज या निमित्ताने आपण भेटलो. अतिशय सुंदर अशी ही व्हिडिओ दृश्य आपण पाहताय Vikas Nale YouTube channel.
Bharat माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
जेवढे आणखीन आत्ता घेता येतील आपल्याला तेवढे आपण घेण्याचा प्रयत्न करतोय. सगळे हे आपले जिवलग मित्रच आहेत आणि सहकारी वर्ग अतिशय प्रेमळ, एकनिष्ठ, एकतत्वी. कुठलीही कधी आपल्याला मदत लागली तर यांनी सपोर्ट केलेला आहे. कामाला हाकेला नेहमी सतत कुठल्याही मार्गस्थी उभे राहिलेले आहेत असे ही व्यक्ती.
या ठिकाणी नाळे साहेबांचं जोरदार आगमन होत आहे. त्यांनी सर्वांना येऊन भेट दिलेली आहे.
Vikas Nale साहेब.
तरी सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त नाळे साहेबांचं मोठं योगदान. बरोबर करते.
आज सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस या ध्वजाचे सर्वप्रथमचे मानकरी म्हणजे ज्यांच्या हस्ते हा ध्वज फडकवला ते असणारे आमचे सहकारी सिनियर काय म्हणतात हे जाणून घ्यायचे आपल्याला. तर चला भेटूया त्यांनाच. नमस्ते अण्णा, प्रथम आपलं नाव सांगा.
नमस्ते. सुरेश नारायण धुमाळ,
सुरेश नारायण धुमाळ. गाव सांगा.
सांगवी.
तर आपण सांगवी गावचे, पण या ठिकाणी अतिशय मोलाचा आणि या ठिकाणी मस्त मध्ये इतर सर्वांनाच सर्व स्टाफला अतिशय सुंदररित्या सहकार्य असते, त्याबद्दल काय सांगताल थोडक्यात?
सगळ्यांचं झेंडावंदन निमित्त सगळ्यां सर्वांचं अभिनंदन.
हं. बोला.
लय क्लोजअप होतोय टोपी. हा बस.
ज्याप्रमाणे माझे मुलं बंधू असतात त्याप्रमाणे मी यांना सर्वांना आजपर्यंत सहकार्य करत आलेलो आहे. इथून पुढे पण मी असंच माझं जोपर्यंत आयुष्य आहे तोपर्यंत मी सर्वांना सहकार्य करण्याची अपेक्षा ठेवीन. मी जरी रिटायर झालो तरीसुद्धा इथून पुढं मी त्यांना भरपूर सहकार्य करेन. काही कुणाला अडचणी आल्या तर त्या अडचणी सॉल्व करण्याचा प्रयत्न मी घरनं येऊन ऑफिसला सहकार्य करेन सर्व स्टाफला.
तर आजचा जो हा ध्वजावंदन झाला किंवा आजचा हा सव्वीस जानेवारीचा मान तुम्हाला देण्यात आला, तर या विषयावर थोडक्यात मार्गदर्शन करा.
सर्वांनी मिळून हा मला जे मान दिला ते सर्वांचं मी आभार मानतो आणि असंच मी सर्व माझ्या मुलाप्रमाणे आहेत त्यांचं रिटायर झालो तरी मी सहकार्य करत राहील.
म्हणजे त्यांचं म्हणणं असं आहे की थोडक्यात हा जो ध्वज आहे पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी सॉरी सव्वीस जानेवारी या ध्वजांचा मान ह्या अण्णांना देण्यात आला. तर ह्या अण्णांनी सर्व स्टाफला, सर्व मुलांना, सर्व कर्मचारी वर्ग यांना धन्यवाद, आभार मानलेले आहेत. अतिशय सुंदररित्या अण्णांचं कार्य, कारण मी अण्णांच्याच मार्गदर्शनाखाली काम केलेले आहे. हे सर्व आत्ता स्टाफ होते ह्यांच्याच मार्गदर्शनाखाली, ह्यांच्यासोबत प्रत्येक घटना पूर्णपणे जवळून पाहिलेल्या आहेत. अतिशय सुंदररित्या कामाचं स्वरूप बारकाईने वगैरे केलेलं आहे आमचे असणारे मित्र सुनील जाधव. चला तर धन्यवाद. अतिशय सुंदररित्या अण्णांनी आपल्या कार्याचं थोडक्यात मनोगत सांगितलेले आणि अण्णांचे मनापासून धन्यवाद. अतिशय सुंदर.
मान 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 मानच मी असतो.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. अरे हमारी युनियन, हमारी युनियन.
बरं, हे शेखर लक्षात. आज या ठिकाणी आपण सातारा जिल्हा सहकारी पतसंस्था सातारा मर्यादित सातारा शाखा फलटण आणि वर्कर्स फेडरेशनच्या संयुक्त विद्यमाने आज जे ध्वजारोहण ध्वजारोहणाचा आत्ता कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमाला सर्व उपस्थित राहिले त्याबद्दल सर्वप्रथम मी सर्वांचे आभार मानतो आणि अभिवादन करतो. आणि आज या प्रजासत्ताक दिना दिनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं जे आज आपली आत्ता मीटिंग होत आहे, त्या मीटिंगचं अध्यक्षस्थान आपले वर्कर्स फेडरेशनचे झोनल अध्यक्ष रियाजभाई यांनी स्वीकारावं असं मी त्यांना विनंती करतो.
आत्ताच आपले फलटण विभागीय अध्यक्ष कॉम्रेड केशव घोगरे यांनी जो प्रस्ताव मांडला त्याला माझा अनुमोदन.
वर्कर्स फेडरेशन ही एक बलाढ्य आणि मजबूत संघटना आहे. ह्या संघटनेचा उदयच असं झालेला आहे की संघर्ष करणं हे फक्त वर्कर्स फेडरेशननी सुरुवात केलेली आहे. की रस्त्यावरचा संघर्ष करून कर्मचाऱ्यावरती जो काही अन्याय झालेला आहे त्या अन्यायाला वाचा फोडण्याचं किंवा त्या तो अन्याय बाजूला करून कामगाराला न्याय देण्यासाठी जी लढणारी संघटना आहे ती फक्त वर्कर्स फेडरेशन ही संघटना आहे. आणि ह्या वर्कर्स फेडरेशनमध्ये वर्कर्स फेडरेशनचा इतिहास सर्वांना माहीत आहे, परंतु एक दोन तीन मुद्दे मी महत्त्वाचे सांग सांगतो की तीन नोव्हेंबर एकोणीसशे नव्याण्णवला जी भरती महावितरण, महापारेषण आणि म जनरेशन म्हणजे पूर्वीचं विद्युत मंडळ, या विद्युत विद्युत मंडळामध्ये तीन नोव्हेंबर एकोणीसशे नव्याण्णवला भरतीवरती महाराष्ट्र शासनाने बॅन लावला, म्हणजे झिरो झिरो बजेट लावलं. तेव्हापासून तीन नोव्हेंबर नोव्हेंबर नव्याण्णवपासून जी बंदी भरतीवरती बंदी निघाली तेव्हापासून या महामंडळामध्ये आणि या तिन्ही वितरण कंपन्यांमध्ये भरती झालेली नाही. आणि ही भरती उठवण्यासाठी जर भरती उठवण्यासाठी जर आंदोलन करणारी एकमेव संघटना असेल तर ती वर्कर्स फेडरेशन असेल. ह्या वर्कर्स फेडरेशनच्या मार्फत प्रकाशगड प्रकाशगडावरती आणि नागपूर अधिवेशन असू द्या किंवा मुंबई अधिवेशन असू द्या, या अधिवेशनावरती सतत भरती उठवण्यासाठी आंदोलन करणारी ही संघटना वर्कर्स फेडरेशन होती. आणि ह्या वर्कर्स फेडरेशनच्या लढ्यामुळंच दोन हजार दहा साली आर महापारेषणची, परत महावितरणची आणि जनरेशनची भरती सुटली आणि या भरती सुटल्यानंतर ही सरळ सेवा भरती सुटली. त्या सरळ सेवा भरतीमध्ये हजारो कामगार या भरतीमध्ये लागले गेले. परंतु दुर्दैव असं आहे की काही लोकांना समजलंच नाही की आपण कुठल्या संघटनेमुळे लागलो, कशामुळे लागलो, ह्या आपण लागलो ह्याच्या पाठीमागे ही भरतीची बंदी उठण्यासाठी किती लोकांनी आंदोलन केलेले आहेत, किती लोकांनी म त्रास सहन केलेला आहे याची मात्र जाणीव नव्हती. आणि जे खरोखर वर्कर्स फेडरेशनला ज्यांचा इतिहास माहीत होता, ज्या विचारांशी संघ वर्कर्स फेडरेशनच्या विचारा विचारांशी ज्यांचे विचार होते ते मात्र बरोबर वर्कर्स फेडरेशनमध्ये सामील झाले आणि वर्कर्स फेडरेशनचे सभासद झाले. त्याच्यानंतर महावितरण किंवा आपल्या विद्युत मंडळामध्ये भरतीसाठी, वायरमन भरतीसाठी कुठल्याही शैक्षणिक पात्रतेची गरज नव्हती. त्या ठिकाणी चौथी, पाचवी, सहावी, सातवी, आठवी, दहावी ही पात्रता असणारी सुद्धा लोकं लागत होती. परंतु आज जर ती परिस्थिती असती तर मला नाही वाटत की कुठल्या I T I झालेल्या मुलावरती भरती होण्याचा किंवा नोकरीला लागण्याचा लवकर संबंध आला असता. परंतु दोन हजार तीन साली एम ई आर सीवरती महा ॲप्रेंटिस कृती समिती आणि वर्कर्स फेडरेशनच्या माध्यमातून जे जोरदार आंदोलन करण्यात आलं आणि त्या आंदोलन आंदोलनाच्या आंदोलनामुळं एम ई आर सीनं ह्या भरतीमध्ये पात्रता तयार केली की ही पात्रता केली की I T I electrician आणि वायरमन हे जर शैक्षणिक पात्रता असेल तर तो ह्या विद्युत मंडळामध्ये किंवा ह्या तिन्ही कंपन्यामध्ये तो भरतीसाठी फॉर्म भरू शकतो. आज मला सांगा, हे जर आंदोलन नसतं केलं, ही पात्रता जर नसती लागली तर ह्या पात्रते पात्रता नसती लागली तर आपण I T आयची ह्यातली निम्मीच मुलं लागली असती समजा. त्यावेळेस काय पात्रता नव्हती. त्यावेळेस सगळ्या आमदार खासदाराच्या चिठ्ठीवरती नुसती भरत्या होत होत्या. ह्यो जो ह्या आमदाराची चिठ्ठी नेली, त्या खासदाराची नेली, त्या मंत्र्याची नेली की ती पोरं भरती होऊन जायची. परंतु बघा, ज्यावेळेस हे एम आर सीनं I T आयची क्रायटेरिया टाकून दिला आणि भरतीसाठी एक मार्क
बोलताय का?
तुम्ही करा त्यांचा.
एक क्षण शिल्लक नाही.
जी टी काय जी टी
घ्या.
प्रजासत्ताक दिनानिमित्त आपण सर्वजण एकत्र जमलो आहोत. सालाबादप्रमाणे आपण जमतोच, प्रत्येकाचं कर्तव्य आहे सगळ्यांनी एकत्र यावं आणि ह्या एकत्र एकीच्याच बळावर आपण ह्या वर्कर फेडरेशन आणि सातारा जिल्हा सेवकांची सहकारी पतसंस्था शाखा फलटण या माध्यमातून आपण एकत्र जमलो आहोत. एकत्र जमायचं कारण असं की प्रत्येकावर कोणता ना कोणतं संकट असतं. जसं की ही नोकरीमुळे आपल्याला समाजामध्ये मान मर्यादा इज्जत आहे, आपण आर्थिक स्वावलंबी आहोत. या नोकरीचा आपण एक घटक आहोत. आणि हेच जसं आमचे फोरमन साहेब म्हणतात की हे आता पोरासोरांच्या हातात द्यायचं आहे. सगळी उगवता सूर्याला नमस्कार करतात, पण मावळता सूर्य सुद्धा काही नाही अनुभव देऊन जातो. जसे आता हे सेवानिवृत्त होतील तसेच विद्युत सहाय्यकांच्या माध्यमातून नवीन पिढी सुद्धा या क्षेत्रात येत आहे. हेच आपल्याला हस्तांतर करायचंय, चांगलं काम करायचंय, चांगलं दिल्यानंतर चांगलं होणार आहे. या वृत्तीप्रमाणे आपल्याला प्रामाणिक राहायचंय आपल्या कामामध्ये आणि संघर्ष हा अटळ आहे आणि संघर्ष हा करावाच लागणार आहे. आणि बदल हा आपल्या नोकरीचा आणि जीवनाचा अविभाज्य भाग आहे. काशीदांना असतील, काटकरांना असतील, त्यांच्या काळामध्ये मोबाईल नव्हते, आता मोबाईल आले, स्वीकारावं लागलं. मोबाईलचं दुष्परिणाम असले तरी स्वीकारायचं आलेलं आहे. घड्यावर त्यावेळेस कामं असायची. बदल हा आपल्याला अंगीकृत करावाच लागणार आहे. काही लोकांना बदल नको वाटतो, पण बदल हा स्वीकारायचा भागच आहे. आणि <clears throat> prepaid meter येतील, काही नवीन नवीन आपल्या कंपनीमध्ये, त्यात पण आपल्याला ह्या <clears throat> वादळामधून आपली नौका पार न्यायची आहे. आणि ह्या प्रजासत्ताक दिनानिमित्त हेच की प्रजेचं राज्य आहे, हे प्रजेचं राज्यच राहावं, त्यासाठी संघर्ष करायचा आहे.
भारत देशामध्ये आपण दीडशे वर्षे घालवली आहेत. ज्यांनी त्या सुखसोयी आणल्या इंग्रजांनी, त्या त्यांच्या फायद्यासाठी होत्या. जसं की त्यांना जो कच्चा माल आपल्या भारतातून भेटत होता, रेल्वे आणली, टपाल सेवा आहे, टेलिफोन आहे, ज्या ज्या सुविधा आणल्या त्या त्यांच्या फायद्याच्या होत्या. त्यांचा फायदा आपण उठवला आणि प्राणाची आहुती दिली, आपण स्वतंत्र पण झालो, प्रजासत्ताक पण निर्माण झालं. आता इथून पुढे आपल्याला हे टिकवायचं आहे, या निमित्तानं आपण एकत्र आलो आहोत. आणि त्याचबरोबर ही पतसंस्था असेल, हा प्रत्येक कर्मचाऱ्याचा आर्थिक कणा जो आहे, प्रत्येक संस्था आहेत, प्रत्येक विचाराचे लोक एकत्र आहेत. आणि शुभेच्छा देतो सगळ्याला प्रजासत्ताक दिनाच्या आणि दोन शब्द थांबवतो.
आज या महिला सर्वांच्या व विनंतीला मान देऊन काय बोलतेत आणि
इथं उपस्थित असलेले इथं उपस्थित असलेले आपल्या संघटनेचे सर्व पदाधिकारी आणि माझे सर्व सहकारी मित्र बंधू भगिनींनो, बरेच दिवसापासून इथं जसं जॉईन झालो आम्ही नवीन विद्युत सहाय्यक, आम्ही फार लांबनं आलेले आहोत. एखाद्या संघटनेमध्ये असलं तर थोडासा आधार वाटतो, एक आपलं कोणीतरी आहे बुवा आपल्या पाठीमागं, असं काहीतरी भरभक्कम आधार वाटतो. बरेच दिवसापासून आदरणीय घुगरे सरांच्या मी मागे होते, सर आम्हाला संघटनेमध्ये जॉईन करा. जेव्हा जेव्हा त्यांची गाठ पडेल मी लगेच म्हणायचे सर आम्हाला संघटनेमध्ये घ्या. आणि हे सगळं या सगळ्या सर्वांवर विचार करून सरांनी मग काल फोन केला की मॅडम आपल्याला संघटनेमध्ये जॉईन व्हायचं, तुम्ही या. मी या संघटनेबद्दल बरंच वाचलंय, ऐकलंय. अतिशय भरभक्कम अशी आणि कर्मचाऱ्यांच्या नेहमी पाठीमागे उभी असणारी संघटना आहे असं मला एकंदरीत या संघटनेच्या इतिहासावरून कळालं सर. आणि खरंच एक चांगलं वाटतं की आपण एवढ्या दूर राहतो आपल्या घरापासून, पण आपण एक भरभ भरभक्कम संघटनेचा एक भाग आहोत. एक चांगलं वाटतं, काम करण्याची एक वेगळी प्रेरणा येते सर. कशाची भीती न बाळगता माणूस बिनधास्तपणे आपलं काम करू शकतं. आणि मला तर एकच वाटतं की आपल्या क्षेत्रामध्ये काम केलं तर नाव होतं, नाहीतर जनरली कोणी सामान्य माणूस आपल्याला विचारत नाही. हेच एक दृष्टिकोन ठेवून माझ्याकडे सस्तेवाडी भाग आहे, शहर क्रमांक तीनला विद्युत सहाय्यक आहे मी. आणि फक्त एक काम करावं, नाव आपोआप होतं, या दृष्टिकोनातून मी माझ्यानं होते तेवढं आपल्या विद्युत ग्राहकांचं एक सेवा म्हणून आपलं कर्तव्य पार पाडत असते. आणि सरांनी मला या संघटनेमध्ये सहभागी केलं, परत इथं बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल सरांचे आभार मानते आणि माझी
प्रजासत्ताक दिनाच्या आपणा सर्वांना फेडरेशन सर्व कट्टर फेडरेशनच्या मावळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आपले अध्यक्ष घुगरे साहेब यांनी आपल्याला फेडरेशनचा इतिहास सांगितला समजून, आणि त्या इतिहासाला प्रेरित होऊनच आज आपल्याकडं नवीन विद्युत सहाय्यकांचे प्रवेश झाले. म्हणजे त्यांचा विश्वास बसला संघटनेवरती, ही आनंदाची बाब आहे. येणाऱ्या काळात आता परत नवीन भरती होती, त्या भरतीच्या माध्यमातून जे काही आपल्याकडे विद्युत सहाय्यक नवीन येतील त्यांना प्रत्येकानं म्हणजे सभासदांनी त्यांना प्रेरित करा आपल्याकडे येण्यासाठी. संख्याही वाढली पाहिजे आपली, कारण आपल्या इतका संघर्ष लढा कोणच करत नाही. वैयक्तिक पातळीवर असो कोणाची अडचणी किंवा कंपनीच्या पातळीवर असो, ग्राहकांच्या हिताच्या दृष्टीने असो, आपल्या इतका संघर्ष कोणच करत नाही. बाकीच्या संघटनांची भूमिका आपण बघत असतो वेळोवेळी. तर आपलं बळ एकी ही वाढली पाहिजे, संघटना वाढली पाहिजे. राज्यात आणि केंद्रात एक कामगार विरोधी सरकार आहे, त्याला तुम्हाला नव्याने सांगायची काही गरज नाही. त्याच्या विरोधात पण आपल्याला एकवटलं पाहिजे. आगामी वर्ष आता निवडणुकांचं आहे, त्या दृष्टिकोनातून सरकारच्या सरकार हे कामगार विरोधी आहे का तर आहेच. जर त्यांची ताकद वाढली तर अजून कामगारांचं जीवन, कर्मचाऱ्यांचं जीवन हे कष्टदायकच होत जाणार आहे. आणि संविधान आणि स्वातंत्र्य या गोष्टीला फारसा अर्थ काय उरणार नाही, अशी आता सध्या देशात परिस्थिती आहे. भावनिक मुद्द्यांना हात घालायचा, त्याच्यावरती राजकारण करायचं, त्यांना काही देश चालत नसतो. देश हा कष्टकऱ्यांच्या कष्टावर चालतो. आपण कष्टकरी आहोत आणि आपला समाजाशी थेट संबंध आहे. आगामी काळात देशात या याच्यावरती बरंचसं म्हणजे हे होणार आहे, रणकंदनच होईल काही वर्षानंतर परिस्थिती अशीच राहिली तर. कारण कामगार विरोधी जर त्यांनी कायदे आणत गेले तर मग आपल्याला लढा करण्याशिवाय पर्याय राहणार नाही. मग लढावं लागेल आपल्याला, वैयक्तिक पातळीवर लढावं लागेल. आता पगारवाढीचंच आपण बघतोय, प्रशासनानं आता आता आचारसंहिता याची वेळ आली पण अजून काय नाही. म्हणजे आता आपल्याला आपण नोटीस वगैरे दिलं आहे, संपाला सरकार घाबरतंय. आपण मागच्या संपात हे सिद्ध करून दाखवलं. आपण ज्यावेळी संप केला त्यावेळी सरकारनं धमकी भूमिका घेतली, नंतर आतापर्यंत टेंडर वगैरे आलं तर सगळे निघालं असतं, पण त्यांनी संपाला घाबरून हे केलं. आता पगारवाढीचं पण आपण संपाची नोटीस दिल्यानंतरच त्यांनी पगारवाढीसाठी आपल्याला चर्चेला बोलवलं. तर पगारवाढ होईलच आपली. संघटनेनं जो काही क्रमबद्ध आपल्याला आंदोलन सांगितलं आहे त्याप्रमाणे आपल्याला करावं लागेल. संपात उतरायची वेळ आली तर आपल्याला एकजुटीनं उतरावं लागेल, त्याला काही दुसरा पर्याय नाही. संघर्ष अटळ आहे, या दृष्टिकोनातून काम करूयात. वैयक्तिक पातळीवर काही गोष्टी आहेत, आपण काम करताना काम करताना काळजी घ्या, सुरक्षा साधने वापरा, ह्या गोष्टी आहेतच. याच्या व्यतिरिक्त आपण ग्राहकांशी जे काही आर्थिक व्यवहार करतो ते करताना थोडंसं काळजीपूर्वक करा. आता अक्षयने सांगितल्याप्रमाणे मोबाईलचा जमाना आहे, पुढचा माणूस आपला कॉल टॅप करतो, आपला व्हिडिओ काढतो, आणि आता लोक डायरेक्ट पी सी एम डींना मेल करतात, ऊर्जा मंत्र्यांना मेल करतात. लोक पण हुशार झाले, ती कामं करताना थोडं वैयक्तिक पातळीवर थोडीशी काळजी घेऊन करा, प्रत्येकानंच काळजी घ्या.
काय होतंय, आपण पुरावे सोडतोय, त्या परत मग ते प्रशासनाशी लढताना अवघड होतंय. सो इलेक्ट्रॉनिक्स मीडियाचा पुरावा आपल्याला ते तिथं काय बोलता येत नाही. तुम्ही असं असं काय बोलला, मी बोललोच नाही असं आपल्याला पळवाट असते. माझा असा अर्थ काढला, मला असं म्हणायचं नव्हतं. पण आपण जर इलेक्ट्रॉनिक मीडियमच्या माध्यमातून जर समोरच्या व्यक्तीनं पुरावा दिला तर मग मात्र आपल्याला
सस्पेंड तर कमीत कमी करते, पण त्या तोरणाखाना जावं लागतं.
हां हां मग तुम्हाला मांडवाखाना जावं लागते. मग ती ब ब भली मोठी आणि क्लिष्टदायक प्रोसेस आहे. आता बरोबर आहे का चुकीचं? पुरावे सोडू नका, काम करताना काळजी घ्या. एवढं बोलून मी.
सगळं सांगितलं, त्यामुळे काय जास्त बोलायचं नाही.
हमारी युनियन, हमारी ताकत, हमारी युनियन, हमारी ताकत. कामगार एकजुटीचा विजय असो. कामगार एकजुटीचा विजय असो. वर्कर्स फेडरेशन जिंदाबाद, वर्कर्स फेडरेशन जिंदाबाद.
ही लय महत्वाचा शब्द आहे बरं का, हे वर्कर्स फेडरेशनचा.
दोन दोन शब्द बोला की व्हायचं संघटनेबद्दल.
नको नको, काय अर्थ आहे.
सर्व वर्कर्स फेडरेशनचे कर्मचारी तसेच आपल्या सोसायटीचे सर्व सभासद या ठिकाणी उपस्थित राहिला आणि जे संघटनेबद्दल जे आता आपले अध्यक्ष सचिव ह्यांनी जे सांगितलं की आपल्याला येणाऱ्या भविष्यकाळात भविष्यकाळामध्ये आपल्याला संघटनेमध्ये वाढ कराय करायची आहे. तर प्रत्येका प्रत्येकानं आपापल्या जबाबदारीनं की आपल्या असं काय कुणावरती जबरदस्ती करायची नाही किंवा काय करायचं नाही. आपले जे संघटनेचे विचार आहेत ते फक्त त्याच्यापर्यंत पोहोचवायचे आहेत. ते विचार पटल्यानंतर तो ऑटोमॅटिक माणूस आपल्या संघटनेकडे तो येणार आहे. फक्त आपण आपण जे काय करतोय, आपण ज्या संघटनेत आपण कसा लढा देतोय किंवा आपली संघटना कशी लढा देते हे फक्त त्यापर्यंत त्यांच्यापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे आणि हे फक्त आपण काम करायचं आहे. आज हे प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं की हे प्रजासत्ताक म्हणजे प्रजेचं राज्य, प्रजेची सत्ता म्हणजे लोकशाही. ह्या लोकशाहीतून ह्या लोकशाही आणि हे संविधानाचं रक्षण करायचं काम हे आपल्यावरती आलेलं आहे. कारण हे संघ हे संविधान संविधान आणि लोकशाही हे आपल्या स्वतःच्यावरती आहे. स्वतः स्वतःपासून सुरुवात जर केली तरच बघा आपण आपल्या समाजाचा, आपली संघटना असू द्या, नोकरीच्या ठिकाणी असू द्या, या ठिकाणी आपण विकास करणार आहे. आणि त्याचबरोबर हा सर्वांचा विकास झाल्यानंतर बरोबर आपल्या देशाची पण विकास होणार आहे, देशाची पण प्रगती होत राहणार आहे. म्हणून ह्या सर्व ह्या आपल्या सर्वांची जबाबदारी आहे की आपण ह्या आपल्या समाजाच्या जडणघडणीमध्ये, देशाच्या जडणघडणीमध्ये आणि आपल्या स्वतःच्या जडणघडणीमध्ये आपण आपला हे करायचा विचार करून आपलं आचरण करायचं. एवढं या सर्व कार्यक्रमा या कार्यक्रमाला सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
इथं अतिथीला नाश्त्याची सोय केलेली आहे, तर अतिथी हॉटेलला आपल्याला नाश्ता करायला जायचं.
इथनं डायरेक्ट तिकडंच.
धन्यवाद, धन्यवाद.
एकच हात वर करून काय पाहिजे?
<laughs>